महिने मी मुख्यमंत्र्यांशी काही एक दोन विषय अरे तू उभा काय कुठची दे ना खुर्ची दे okay. महत्वाच्या विषयांवरती मी त्यांच्याशी होतो आणि साधारणपणे त्याचा एक कशा प्रकारे आराखडा आखता येईल तुम्हाला कल्पना असेल की दोन हजार चौदाला मी एक एस्थेटिक या विषयावरती मी एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती जी आज युट्यूबवरती आहे ती आता मी इतर भाषांमध्ये पण करतोय ती आता टाउन प्लॅनिंग आणि या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या तशा आवडीचे विषय एक स्पॉटिश आ, मला माहिती आहे की आता मी जे काय बोलणार आहे त्याच्यामध्ये फारसा तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे पण तरी पण आता मी कशासाठी गेलो होतो हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे कारण याच्यामध्ये तुम्हाला दुसरीकडे कोणाकडे तरी जाऊन तुम्हाला काय वाटतं असं होणार नाही तुमचं त्याच्यामुळे तुम्हाला आता या विषयामध्ये किती इंटरेस्ट असेल मला माहिती नाही एक फार चांगलं वाक्य आहे त्या एका स्कॉटिश साहित्यिकाचं आणि त्याच्यानंतर ते बऱ्याच लोकांनी वापरलं मला असं वाटतं ले लेनिनने वगैरे पण ते नंतर त्या गोष्टी यूज केल्या वेळ थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीने की तुमच्याकडची लहान मुलं कोणती गाणी गातात सांगा मी तुमच्या देशाचं भविष्य सांगतो असं ते वाक्य होत मला थोडंसं ते बदलावं असं वाटतं आणि ते बदललेलं वाक्य असं आहे की तुमच्याकडे ट्रॅफिकचा तुम्ही क्यॉस दाखवा किंवा तुमच्याकडची ट्रॅफिकची परिस्थिती दाखवा मी तुम्हाला तुमच्या देशाचं भविष्य सांगतो आज मुंबई ही जी शहर आहेत खास करून मुंबई ठाणा पुणा नाशिक नागपूर संभाजीनगर किंवा इतरही आपली अनेक शहरं जी उभी राहत आहेत यातल्या बऱ्याचशा सगळ्या शहरांमध्ये आज खूप मोठ्या प्रमाणावरती रिडेव्हलपमेंटची कामं मोठ्या प्रमाणावरती उभी राहत आहेत आणि सरसकट सर्रास सगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी होत आहेत त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत गोष्टी पण होत आहेत <coughs> आज जिकडे पन्नास माणसं राहत होती त्या ठिकाणी पाचशे माणसं राहायला आली आहेत एका जागेत माणसं वाढली आहेत त्यांच्या गाड्या वाढल्या आहेत ट्रॅफिक वाढलाय आणि ते सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आल्यात म्हणजे साधारणपणे सहा सव्वीस जुलैला जो पाऊस पडला होता तो साधारणपणे काहीतरी चुकत नसेल तर काहीतरी नऊशे इंचवर काहीतरी पाऊस एका दिवसात पडला होता परवाचा पाऊस साधारणपणे चारशे वगैरे पडला बरोबर ना या चारशे इंचामध्ये जर ज्या प्रकारचा क्वॉस आपण मुंबई उपनगर आणि इतर आजबरोबरच्या शहरांमध्ये बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की रस्ते कमी आहेत ट्रॅफिकला शिस्त नाही कोणी कुठेही गाड्या पार्क आहेत काहीही चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आता काम नाही केलं राज्य सरकारने काय झालंय आपण कबुतरं हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण अडकलो अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही म्हणजे लोकांना गाड्या पार्क करण्यासाठी म्हणून ज्या पार्किंग लॉट जे उभे करायला पाहिजेत सरकारकडनं किंवा महानगरपालिकेकडनं काही केलेत न्यायाश्रला भागले पण लोक तिकडे जात नाहीत <coughs> मला असं वाटतं की या ठिकाणी लोकांनी गाड्या पार्क करणं जिथे पार्किंग नसेल तिकडे आणि या प्रकारची एक शिस्त लावणं गरजेचं आहे अनेक ठिकाणी जे आज बाहेरच्या राज्यांमधे लोक आलेत बाहेरच्या प्रदेशामधे लोक आलेत जे आज ओला आणि इतर टॅक्स्या आणि रिक्षा आणि सगळ्या गाड्या चालवत आहेत त्यांना माहितीच नाहीये या शहरांमध्ये काय प्रकारची सिस्टीम असली पाहिजे कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजे कुठे लावल्या पाहिजे डबल पार्किंग करत असतात नो पार्किंगमध्ये लावत असतात कुठेही लावत असतात आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांनी दिला त्या प्रकारे आत्ता तिथे मुंबई पोलीस कमिशनर त्याच्यानंतर मला असं वाटतं ट्रॅफिकचे जॉईंट सेपी कुंभारे साहेब अशा सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं आणि तिथे ती बैठक झाली आणि मी काही नमुने त्यांना आवाज येणार हे नमुने मी त्यांना सांगितले आणि मी त्या प्रकारची एक सिस्टीम लागल्यावरती वर्तमानपत्रामध्ये दे जाहिरात देऊन एक आपण गोष्ट बघितली पाहिजे की साधारणपणे जास्ती आकाराचा सा दंड किंवा जेल या गोष्टीला लोक घाबरतात त्याच्यामुळे दारू पिऊन गाडी चालवणं हे आता जवळपास बंद झालेलं आहे बरोबर आता काही गोष्टींची शिस्त लावण्यासाठी म्हणून काही तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतात मला असं वाटतं ती गोष्ट ट्रॅफिकसाठी पडवणं गरजेचं आहे अनेकदा आपल्याकडे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले असतात कोणी वाचत नाही कोणी पाहत नाही काही नाही आणि त्याच्यातला एक सोपा मार्ग म्हणून मी काही गोष्टी आता मुख्यमंत्र्यांकडे पण दिल्या शिपिंगकडे पण दिल्या जॉईंट शिपिंगकडे पण दिल्या आणि त्याच्यावरती आता वर्किंग ते करून पुढच्या काही दिवसांमध्ये साधारणपणे मोठे एक मी दोन हजार चौदाला मी सांगितलं होतं की छोटी छोटी जी मैदाना आहेत त्या मैदानांच्या खाली तुम्ही साधारणपणे पाचशे गाड्या आठशे गाड्या हजार गाड्यांचं पार्किंग होऊ शकतं आणि त्या प्रकारची <laughs> टेक्नॉलॉजी जगभर आहे मैदानं जाणार नाही ती पार्किंग झाल्यावरती मैदानं तशीच्या तशी इंटॅक्ट राहतील मुलांना खेळण्यासाठीची जी, जी मैदानं आहेत ती मैदानं कुठेच जाणार नाही सो अशा प्रकारच्या अनेक अरेंजमेंट्स अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत त्यातली पहिली गोष्ट मी त्यांना सांगितलं होतं की पार्किंग आणि नो पार्किंग याच्यासाठी जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथनं आपले काही रंग असले पाहिजेत याच्यावरती म्हणून मी तुम्हाला एक जस्ट अशा प्रकारचा हा नो पार्किंग रेड आणि ब्लॅक म्हणजे तुम्हाला साधारणपणे अंदाज येईल हा साधारणपणे मी आता इथलेच फक्त फोटो काढून मी जस्ट तुम्हाला दाखवलो या प्रकारचे इथे गाड्या पार्क करायच्या नाहीत आणि केल्या तर काय प्रकारचं त्यांना शासन होऊ शकतं किंवा काय प्रकारचं त्यांना दंड आकारला जाऊ शकतो यावरती आता मला असं वाटतं राज्य सरकार त्याच्यावरती काम करते त्याचे जनरल त्यांना आकड्यासाठी म्हणून कुठे कुठे पार्किंग असू नये मुंबईचा मॅप घेता किंवा ठाण्याचा मॅप घेता पुण्याचा घेता हे त्यांना सोपं करावं म्हणून आणि कशा <coughs> प्रकारची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये केली पाहिजे आणि मग त्याच्या खाली साधारणपणे काय आकारातला दंड आकारले जातील आणि काय वगैरे तर या प्रकारचा सा साधारणपणे मी त्यांना एक अत्ता दिल। आ, आता प्रेझेंटेशन हे दिलं आणि मला असं वाटतं की ह्याच्यातनं किमान आत्ता थोडी बहुत शिस्त लागायला तरी सुरुवात होईल आणि अनेकांना कळेल की कुठे गाड्या पार्क आज आ, आ, दोन चाकी वाहनं जी आहेत या दोन चाकी वाहनं आज ट्रॅफिक सिग्नल पाळत नाहीत मला अनेक मुंबईकर असे असतील की ज्यांना शंभर टक्के माहिती आहे की ही होतं की रात्री साधारणपणे बारा वाजता जरी सिग्नल चालू असेल तरी गाड्या थांबायच्या था। आता दुपारी बारा वाजता पण थांबत नाही आणि ही या प्रकारची बेशिस्ती की कायद्याला न जुमानं आणि कायदा जरी तुम्ही केलात तरी आम्ही आमच्या पद्धतीने वागणार मला असं वाटतं याच्यातनं शहरं उभी नाही राहणार आपण अजून वाईट गोष्टींकडे आपण जाऊ अत्यंत विचित्र लेवलवरचा क्यॉस हा भविष्यामध्ये मला दिसतोय जर आता याच्यावरती जर काही उपाययोजना झाल्या नाही सरकारकडनं तर कारण त्या प्रकारची बेशिस्ती ही अजून वेगवेगळ्या गोष्टींमध्ये येत जाणार आणि मग ते एकदा हाताबाहेर गेलं की कोणीच काही करू शकणार नाही आज प्रत्येक एखादी कंपनी असते एखादी शाळा असते एखादं कॉलेज असते प्रत्येक ठिकाणी काही नियम असतात मला असं वाटतं शहरांचे पण नियम असतात आणि प्रकारे तुम्ही गाड्या चालवल्या पाहिजेत कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजेत कुठे लोकांना